नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील काहीच महिन्यापूर्वी सुरू झालेल्या लोकप्रिय मालिकेतून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे ती संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. lakhat ek aamcha dada या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मन जिंकली होती. बहीण भावंडाच्या नात्यावर आधारित या मालिकेतली लव्ह स्टोरी सुद्धा प्रेक्षकांना आवडत होती. या मालिकेतले सूर्या आणि तुळजा प्रेक्षकांचं आवडते बनले, पण या जोडीच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत निराशाजनक व दुःखद बातमी प्रेक्षकांसमोर आली आहे. lakhat ek aamcha dada या मालिकेत तुळजाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री दिशा परदेशी यांनी मालिकेतून एक्झिट घेतलेली आहे. त्यांच्या जागी आता अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर तुळजाची भूमिका साकारताना प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मात्र मालिका सोडताना दिशा यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्या म्हणाल्यात की तुळजा ही भूमिका साकारताना खूप मज्जा आली, कारण जशी तुळजा निंबाळकर आहे तशी दिशा परदेशी अजिबात नाही, पण तिच्या काही गोष्टी मी माझ्या खाजगी जीवनात नक्की लक्षात ठेवणार आहेत. दिशा परदेशी यांनी सांगितले, आरोग्याच्या समस्यामुळे तिने lakhat ek aamcha dada ही मालिका सोडली आहे, कारण अभिनेत्री दिशा परदेशी यांना डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री दिशा परदेशी यांचा lakhat ek aamcha dada या मालिकेतील पात्र आवडलं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.